नमस्कार, Raj 7 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार फारुख शाह यांच्या हस्ते वडजाई सौंदाणे रस्त्याच्या डांबरीकरण कामाचा शुभारंभ. सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे लेखाशीर्ष मार्ग पूल अंतर्गत धुळे वडजाई सौंदाणे बाबूवाडी रस्ता रुंदीकरण डांबरीकरण करणे या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. धुळे शहरातील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला हा प्रश्न म्हणून सौंदाणे बाबूवाडी वडजाई धुळे शहरातील नागरिकांची मागणी होती. या रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुर्दशा झालेली होती. पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचत होते. रस्त्यावर बाबूवाडी सौंदाणे वडजाई गावातील शहरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात रहदारी असून गावातील लोक शहरात येताना फार त्रास सहन करावा लागत होता. रस्त्यावर मोठे मोठे खड्डे असल्याने अनेक समस्यांना सामना करावा लागत होता. यासाठी नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे हा रस्ता व्हावा म्हणून पाठपुरावा केला. त्वरित दखल घेत आमदार फारुख शाह यांनी वडजाई सौंदाणे बाबूवाडी ते धुळे शहरपर्यंतचा हा रस्ता मंजूर करून आणला. त्याचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत डॉक्टर दीपश्री नाईक, अनिश शाह, डॉक्टर शराफत अली, प्यारेलाल बादशाह, डॉक्टर बापूराव पवार, हरुण खाटीक तसेच या भागातील परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच MIM पक्षाचे कार्यकर्ते, नगरसेवक, पदाधिकारी देखील यावेळी उपस्थित होते.
जे वडजाई रस्त्याच्या उर्वरित भागाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. पहिले सुरुवातीला आम्ही 80 फुटी रोडपासून तर हायवे ब्रिजपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण केलेला होता. नंतर वडजाई, बाबुळवाडी आणि सौंदाणे ह्या येथील रहिवाशांची मागणी होती की हा जे पुढचा टप्पा आहे हे बरे तर तुमच्या मतदारसंघात नाही, तरी पण आपण याचा रुंदीकरण आणि डांबरीकरण करून घ्यावा. त्यासाठी मी सन 2023-24च्या बजेटमध्ये, मार्चच्या बजेटमध्ये 3 कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि आज त्या कामाच्या रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच प्यारेलाल भाई पिंजारी, इक्बाल भाई शाह, अनिस भाई शाह, डॉक्टर पवार साहेब आणि अनेक लोक माझ्या सोबत उपस्थित आहेत. बघा, सुरुवातीपासून ही जे अक्कलपाड्याची जी योजना आहे, ती योजनेचा हे जे खासदार आहे, माजी खासदार आणि जे माजी नगरसेवक लोक आहेत, त्यांनी फक्त टक्केवारी घेऊन आणि ती योजना सोडलेली होती. परंतु मी निवडून आल्यानंतर मी त्या योजनेच्या मागे लागून आणि वेळोवेळी तत्कालीन आयुक्तांना बोलावून आणि त्यांना विचारपूस करून ज्या ज्या वेळेस त्यांना निधीची कमतरता पडली, मी ते निधीसुद्धा मंजूर करून दिला. अनेक वेळा मी प्रधान सचिवांच्या दालनात त्यांना बोलावून आणि त्यांची जे काही समस्या आहे ते पूर्णपणे दूर करून दिली. आणि मला तर असं वाटतं आहे की ती अक्कलपाड्याची जी योजना आहे ती पूर्ण करण्यास माझा सिंहाचा वाटा आहे.